नमस्कार मित्रांनो, Pune D C C bank भरती दोन हजार पंचवीस ची answer key आलेली आहे, तर ती तुम्हाला कशी डाऊनलोड करायची याबद्दल माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, एका विद्यार्थ्याची answer key मी इथे डाऊनलोड करून घेतलेली आहे. इथे जर म्हटलं तर आपल्याला कोणत्या दिवशी त्या विद्यार्थ्याचा पेपर झाला, कोणत्या शिफ्टला त्या विद्यार्थ्याचा पेपर झाला याच्याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिसत असेल. आणि इथून खाली जर म्हटलं तर प्रश्नांना सुरुवात होत आहे. टोटल जर म्हटलं तर नव्वद प्रश्न होते, तर ते नव्वद प्रश्न कोणत्या टायमिंगला तुम्ही सोडवले किंवा त्या कोणत्या टायमिंगला तुम्ही त्याचं उत्तर दिलं याची देखील माहिती यामध्ये उपलब्ध आहे. जसं की हा पहिला प्रश्न, या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे चार नंबरचा ऑप्शन. अशाच प्रकारचे तुम्ही ऑप्शन इथं चेक करू शकता. जसं की हा दोन नंबरचा प्रश्न आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं दोन नंबरचं ऑप्शन. ठीक आहे, तर अशा प्रकारचे तुमचे किती गुण होतात ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला answer key तुमच्या मोबाईलवरतून डाउनलोड करता येत नसेल तर इथे वरती एक नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला फक्त युजर आयडी आणि पासवर्ड सेंड करायचा आहे. त्यानंतर अशा पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला तुमची answer key download करून व्हॉट्सअपवरती सेंड केली जाईल. ठीक आहे, तर answer key download करण्यासाठी आपल्याला इथे नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती युजर आयडी आणि पासवर्ड पाठवू शकता. फ्रीमध्ये तुम्हाला तुमची answer key download करून दिली जाईल. तर चला आता answer key तुम्हाला कशी डाउनलोड करायची याबद्दल माहिती मी तुम्हाला देत आहे. तर आपल्याला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर इथे तुम्हाला तुमचा युजर आयडी पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा दिसत आहे, कॅप्चा इथं बघून तुम्हाला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं. तर पटकन एका विद्यार्थ्याची माहिती मी इथं टाकून लॉग इन करतो. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन तुमच्याकडे इथे ओपन होऊन येतील. इथं व्ह्यू डिटेलचं ऑप्शन आहे, बघा इथं व्ह्यू डिटेलचं ऑप्शन आहे, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचे तीन चार ऑप्शन तुमच्याकडे इथे ओपन होऊन येतील. आता सर्वप्रथम answer key download करण्यासाठी इथं डाउनलोड आन्सर कीचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुमची answer key इथं पीडीएफ स्वरूपामध्ये इथं डाउनलोड होऊन येईल. आता या व्यतिरिक्त जर म्हटलं तर काही प्रश्न बरोबर असून देखील तुमचे प्रश्न चुकीचे दिलेले असतील, जसं की एक answer key मी इथं ओपन करून घेतलेली आहे. तर यामध्ये बघा जसं की आपल्याला वाटतो हा प्रश्न चुकलेला आहे, इथं क्वेश्चन आयडी दिलेला असतो आणि बाकी तुम्हाला क्वेश्चनची माहिती दिलेली असते. जर तुम्हाला वाटत असेल हा प्रश्न चुकलेला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ऑब्जेक्शन देखील घेऊ शकता मित्रांनो. तर त्यासाठी इथेच ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे. बघा इथे जर म्हटलं तर बघा आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी इथे ऑप्शन दिलेला आहे. ठीक आहे, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा इथे आपण क्लिक केल्यानंतर ऑब्जेक्शन घेण्यासाठी अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला ईमेल आयडी टाकायचा, फॉर्म क्रमांक टाकायचा, त्यानंतर आपलं स्वतःचं पूर्ण नाव टाकायचं, कोणत्या दिवशी तुमचा पेपर झाला, कोणत्या शिफ्टमध्ये तुमचा पेपर झाला हे सिलेक्ट करायचं. आणि तुम्हाला सांगितलेला होता जसे की हा प्रश्न जर तुम्हाला वाटत असेल हा प्रश्न चुकलेला आहे तर इथं क्वेश्चन आयडी दिलेला असतो. बघा प्रत्येक प्रश्नाचा क्वेश्चन आयडी इथं वेगळा दिलेला आहे. ज्या पण प्रश्नावरती तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचा असेल तो क्वेश्चन आयडी तुम्हाला इथं मेन्शन करायचा आहे. तर यामध्ये काय झालेलं आहे, पर्याय चुकीचे आहेत की प्रश्न चुकीचा आहे याच्याबद्दल तुम्हाला माहिती विचारली ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्हाला काय शंका आहे याच्याबद्दल तुम्हाला उत्तर द्यायचं आणि तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देखील इथं अपलोड करणं गरजेचं असणार आहे.
दोन फोटोज तुम्हाला इथं व्यवस्थित अपलोड करायचे की तुम्ही कुठून प्रूफ देतात की या प्रश्नाचं नक्की हे उत्तर नव्हे तर आपण सांगतोय ते दुसरं उत्तर आहे. ते प्रूफ करण्यासाठी तुम्हाला इथं दोन फोटो इथं अपलोड करायचे आहेत मित्रांनो. इथं तुम्ही व्यवस्थित जे पण ऑफिशियल पब्लिकेशन आहे त्यांची तुम्ही उत्तर इथं मेन्शन करू शकता, त्यांचे जे पुस्तकांचे फोटो वगैरे किंवा तुम्ही एक्सप्लेन करून तुम्ही जे पण तुमचं उत्तर आहे ते इथं अपलोड करू शकता. ठीक आहे, हे अपलोड झाल्यानंतर इथे बघा तुमचे प्र-, जे प्रवेशपत्र आहे ते आपल्याला जर म्हटलं तर इथे अपलोड करायचे मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारचं ऍड करायचं इथं. त्यानंतर इथं सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर या स्वरूपामध्ये तुम्ही तुमचं जर म्हटलं तर एखादा प्रश्न चुकला असेल तर त्याच्यावरती ऑब्जेक्शन देखील घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल answer key download करण्यासाठी इथं इथे वरती नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही तुमचा युजर I D password पाठवू शकता. तुम्हाला फ्रीमध्ये तुमची answer key पीडीएफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून दिली जाईल. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.